नमस्कार मित्रांनो, मी विलास शिरसाट डिजिटल मराठी कॉर्नर या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आजचा थंबनेल तुम्ही बघितला असेल की महाराष्ट्रातील सर्वच ग्रामपंचायतीमध्ये कर वसुलीत आता 50% पर्यंत सूट आणि सवलत ही देण्यात येणार आहे. या संदर्भाचा शासनाचा GR प्रकाशित झाला, तो आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण पाहणार आहोत. व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल मित्रांनो, नक्कीच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. साईडच्या बेल आयकॉन आपण प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट शासनासंबंधित GR मी आपल्या या चॅनलवरती घेऊन येत असतो, ते सर्वप्रथम तुम्हाला पाहायला मिळतील मित्रांनो. तर मित्रांनो, टाइमपास न करता सुरू करूया व्हिडिओला आणि पाहूया शासनाचा GR.
Audio Jungle. Audio Jungle.
तर बघूया मित्रांनो, GR मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत ग्रामपंचायतीकडून निवासी मालमत्ता कर व अन्य कर थकबाकी वसुलीत सवलत देण्याबाबतचा हा शासनाचा GR आहे मित्रांनो. दिनांक 13 नोव्हेंबर 2025 रोजी प्रकाशित झालेला. तर मित्रांनो, प्रस्तावनामध्ये बघूया आपण, वाचूया. राज्यातील ग्रामपंचायतीची रचना व त्यांचे प्रशासन या संबंधीच्या कायद्यात सुधारणा करणे व तो एकत्रित करणे आणि व्यवस्थित इतर बाबी यांसाठी महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1959 पारित करण्यात आलेला आहे. त्या अंतर्गत संदर्भाधीन क्रमांक 2 व 3 अन्वये कर व शुल्क रचनेकरिता महाराष्ट्र ग्रामपंचायत कर व फी शुल्क नियम 1960 व शासन अधिसूचना दिनांक 31 डिसेंबर 2015 विहित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो बघा, ग्रामपंचायतीचे आर्थिक स्वावलंबन हे समृद्ध गावांच्या निर्मितीसाठी आवश्यक असल्याने तसेच शासनाच्या सर्व विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी यासाठी शासनाने संपूर्ण राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्याबाबतचा संदर्भ क्रमांक 4 येथे नमूद शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. मित्रांनो पुढे बघूया आपण. तथापि सदर अभियान राबविण्यात असताना अनेक ग्रामपंचायतीकडे कराची वसुली प्रलंबित असल्याने आणि ग्रामपंचायतीकडून अनेक करांबाबत संदर्भाधीन क्रमांक 2 व 3 येथे नमूद नियमास अनुसरून 100% कर वसुली होत नसल्याची बाब निदर्शनास येत आहे. त्यामुळे ग्रामपंचायतींना नागरिकांना आवश्यक सुविधा पुरवण्यासाठी आणि नवीन विकास कामे हाती घेण्याच्या मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे, असं या शासन निर्णयामध्ये म्हटलेलं आहे. मित्रांनो, या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत ग्रामपंचायतीच्या थकीत व थकीत कर वसुलीला गती देण्यासाठी थकबाकीच्या एक रकमी वसुलीकरिता आणि थकबाकीची वसुली केलेली रक्कम विकास कामात प्रक्रियेत समावेश घेण्यासाठी ग्रामपंचायतीकडून निवासी मालमत्ता व अन्य करांच्या थकबाकी वसुलीत सवलत देण्याच्या शासनाच्या विचाराधीन होती, म्हणून शासन निर्णय हा त्यांनी काढलेला आहे. शासनाचं असं म्हणणं आहे की तुम्ही आपल्याकडील थकबाकी जी आहे त्यावर एक रकमी भरून आपण या ठिकाणी 50%ची सवलत नक्कीच मिळवू शकता. सर्व ग्रामपंचायतमधील नागरिकांनी आता या संधीचं सोनं करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघा, शासन निर्णय उपरोक्त पार्श्वभूमीवर महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1959 आणि त्याखालील नियम या अन्वये प्राप्त अधिकारांस शासनाने पुढीलप्रमाणे निर्णय घेतलेला आहे. तर निर्णय बघा, राज्यातील सर्व ग्रामपंचायतीमधील ज्या निवासी मालमत्ता धारकांनी मालमत्ता कर, पाणीपट्टी आणि दिवाबत्ती कर इत्यादी करास सन 2025-26 चालू वर्षाच्या पूर्व रकमेस दिनांक 1 एप्रिल 2025 पूर्वीच्या एकूण थकबाकीच्या 50% रक्कम मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंमलबजावणीच्या कालावधीत एक रकमी ग्रामपंचायतकडे जमा केल्यास एकूण मूळ थकबाकीच्या रकमेस 50%पर्यंत सवलत या ठिकाणी आपल्याला देण्यात येणार आहे मित्रांनो. म्हणजे सर 2025-26च्या पूर्व कराची रक्कम प्लस दिनांक 1 एप्रिल 2025 पूर्वीच्या कराची रक्कम एकूण थकबाकी मिळून येणाऱ्या रकमेस 50%पर्यंतची सूट आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, बघितला आपण शासनाचा GR की प्रत्येक महाराष्ट्रातील सर्व ग्रामपंचायतींना आता 50%पर्यंतची सवलत कर वसुलीमध्ये देण्यात आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, नक्कीच व्हिडिओला लाईक करून मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.